नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
श्री गुरुभ्यो नमः. सर्वांना कळवण्यात येत आहे की सोमवार दिनांक 21/4/2025 रोजी श्री गुरु शांतवीरेश्वर संस्थान हिरेमठ सुक्षेत्र गुड्डापूर श्रीमठाचे भूमिपूजन तथा शिलान्यास समारंभ कार्यक्रम निमित्त श्रीमद रंभापुरी जगद्गुरु एक श्री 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 1008 प्रसन्न रेणुक वीर सोमेश्वर शिवाचार्य महास्वामीजी भगवत्पाद बाळेहोन्नूर यांनी गुड्डापूर येथे आगमन होणार आहे. तसेच सर्व भाविकांना विनंती आहे, श्री श्री गुरूंचे आशीर्वाद घेऊन सर्वांनी पुनीत व्हावे हे आपल्या विनंती.
सर्वांना नमस्कार करून सांगतो की श्री श्री गुरु शांतवीरेश्वर संस्थान हिरेमठ, श्री क्षेत्र गुड्डापूर, तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री रंभापुरी शाखा संस्थान गुड्डापूर हिरेमठाचे शिलान्यास व भूमिपूजन समारंभ सोमवार दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्री जगद्गुरू प्रसन्न रेणुकवीर सोमेश्वर राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी बाळेहोन्नूर यांच्या अमृत हस्ते भूमिपूजन समारंभ व शिलान्यास समारंभ संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी सर्व सद्भक्तांनी उपस्थित राहावे आणि या कार्यक्रमास उपस्थित राहण्यासाठी माननीय सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय विशालदादा पाटील व विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर, माजी आमदार विलासराव जगताप, माननीय विक्रमदादा सावंत आणि आपले महंतेश दोडगाव कित्तूरचे माजी आमदार आणि जताचे माजी सभापती माननीय सुरेशदादा शिंदे, मार्केट कमिटीचे सभापती नाना शिंदे, इतर सर्व तालुक्यातील सर्व सर्व पक्षीय नेते आणि सर्व कार्यकर्ते आणि देवस्थान ट्रस्ट कमिटीचे अध्यक्ष विजयगौडा पाटील आणि गुड्डापूर धानामादेवीचे सर्व ट्रस्ट कमिटी आणि गुड्डापूर येथील सर्व पुजारी बंधू, सर्व ग्रामस्थ, सर्व उपस्थित सर्व सद्भक्त यांना सर्वांना उपस्थित राहणाऱ्या सर्वांनी उपस्थित राहावे. आणखीन येणाऱ्या सर्व कार्यक्रम आलेल्या मठाच्या कार्यक्रमासाठी येऊन उपस्थित राहून सर्व कार्यक्रम शोभा आणावी एवढं विनंती करून थांबतो. धन्यवाद.